नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणार आहोत विदर्भातील निसर्गसंपन्न आणि ऐतिहासिक जिल्हा चंद्रपूर येथे. घनदाट जंगल, थरारक धबधबे, प्राचीन किल्ले, पवित्र देवस्थाने आणि वन्यजीवांनी भरलेला हा जिल्हा प्रत्येक प्रवाशाला भुरळ घालतो. आज आपण पाहणार आहोत चंद्रपूर जिल्ह्यातील टॉप दहा पर्यटन स्थळे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग सुरू करूया चंद्रपूरची ही अविस्मरणीय सफर. नंबर दहा, मुक्ताई धबधबा. मुक्ताई धबधबा हा चंद्रपूर जिल्ह्यातील एक लोकप्रिय व निसर्गरम्य पर्यटन स्थळ आहे. हे ठिकाण चंद्रपूर शहरापासून अवघ्या एकशे एकवीस किलोमीटर अंतरावर स्थित आहे. या ठिकाणी अनेक पर्यटक फोटोशूट, पिकनिकसाठी व निसर्गरम्य वातावरणात निवांत वेळ घालवण्यासाठी येत असतात. मुक्ताई धबधब्याच्या परिसरात वन्य फुले, पाखरे आणि घनदाट जंगल आहे. उंच डोंगर, वाहतं पाणी आणि सभोवतालचा निसर्ग. मुक्ताई धबधबा हा खरंच चंद्रपूरचा एक लपलेला स्वर्ग आहे. नंबर नऊ, असोला मेंढा धरण. असोला मेंढा धरण हे चंद्रपूर जिल्ह्यातील एक प्रसिद्ध पर्यटन व पिकनिक स्पॉट आहे. हे धरण बल्लारपूर तालुक्यातील असोला गावाजवळ आहे. स्थानिक लोक याला असोला मेंढा डॅम म्हणून ओळखतात. हे धरण मुख्यतः सिंचनासाठी बांधण्यात आले आहे, पण इथलं निसर्ग सौंदर्य पर्यटकांना खूप आकर्षित करते. हिरवळ, निळं पाणी आणि शांत वातावरण हे सगळं मिळून हा परिसर अगदी मनमोहून टाकतो. पावसाळ्यात आणि थंडीच्या दिवसात इथं निसर्गाची रंगत पाहण्यासारखी असते. डॅममधून पडणारा पाण्याचा प्रवाह, आजूबाजूचा डोंगर आणि झाडांनी व्यापलेला परिसर फोटोशूट आणि व्हिडिओ शूटसाठी एकदम योग्य ठिकाण आहे. चंद्रपूर शहरापासून असोला मेंढा धरण हे साधारणतः एक्क्याऐंशी किलोमीटर अंतरावर आहे. नंबर आठ, माणिकगड किल्ला. माणिकगड किल्ला हा चंद्रपूर जिल्ह्यातील कोरपना तालुक्यात माणिकगड गावाजवळ स्थित आहे. हा किल्ला समुद्रसपाटीपासून सुमारे पाचशे सात मीटर उंच आहे. हा किल्ला प्राचीन काळी अत्यंत धोरणात्मकदृष्ट्या महत्त्वाचा मानला जात असे. आजही याच्या भग्नावशेषातून त्या काळचं वैभव जाणवतं. किल्ला दाट जंगलात वसलेला असल्यामुळे इथं ट्रेकिंगचा अनुभव खूपच रोमांचक असतो. चढाई दरम्यान पक्ष्याचे आवाज, वाहणारे झरे आणि हिरवळ तुमचं मन प्रसन्न करेल. वर पोहोचल्यावर तुम्हाला जुन्या भिंती, तोफा, पाण्याची टाकी आणि इथे जुन्या बांधकामाचे अवशेष दिसतात. तसेच वरतून दिसणारा निसर्गाचा नजारा अतिशय मोहक असतो. माणिकगड किल्ला चंद्रपूरपासून पन्नास किलोमीटर अंतरावर स्थित आहे.
हा किल्ला पाहण्यासाठी ऑक्टोबर ते फेब्रुवारी हा काळ सर्वात योग्य आहे. नंबर सात, घोडझरी तलाव. घोडझरी तलाव हा चंद्रपूर जिल्ह्यातील एक प्रसिद्ध आणि ऐतिहासिक तलाव आहे. हा तलाव चंद्रपूर शहरापासून सुमारे एकशे सहा किलोमीटर अंतरावर स्थित आहे. हिरव्यागार झाडांनी वेढलेला आणि निसर्गाच्या सानिध्यात वसलेला हा तलाव पर्यटकांसाठी एक खास आकर्षण केंद्र बनलेला आहे. घोडझरी तलावाचा इतिहास जुना असून तो मुख्यत्वे सिंचन आणि पिण्याच्या पाण्यासाठी बांधण्यात आला आहे. हळूहळू हा तलाव स्थानिक पर्यटन स्थळ म्हणूनही प्रसिद्ध झाला. तलावाच्या परिसरात पक्ष्यांची किलबिल, शांत वारा आणि तलावावर पडणाऱ्या सूर्यकिरणाची झकाळी एकदम अप्रतिम दृश्य निर्माण करते. येथे सकाळ आणि संध्याकाळ सूर्यास्त पाहण्यासाठी अनेक लोक येतात. फोटोग्राफी, पिकनिक आणि निसर्ग भ्रमंतीसाठी हे एक आदर्श ठिकाण आहे. नंबर सहा, सात बहिणींचा डोंगर. सात बहिणींचा डोंगर हा चंद्रपूर शहरापासून सुमारे एकशे तीन किलोमीटर अंतरावर स्थित आहे. डोंगर परिसरात घनदाट जंगल, हिरवळ आणि लहानशा टेकड्या एकत्रित दिसतात. त्यामुळे ट्रेकिंग आणि निसर्गप्रेमींसाठी हे एक उत्तम ठिकाण आहे. सात बहिणीचा डोंगर या नावामागे एक सुंदर लोककथा आहे. असे सांगितले जाते की येथे सात बहिणी राहत होत्या, ज्यांनी स्थानिक गावकऱ्यांचे रक्षण केले. काळानुसार या सात बहिणीच्या स्मृती म्हणून या सात डोंगरांना सात बहिणी असे नाव दिले गेले. डोंगरावर अनेक ठिकाणी प्राचीन देवळाचे अवशेष, गुहा आणि पाषाण शिल्प आढळतात. स्थानिक गावकरी विशेषतः नवरात्रीच्या काळात येथे दर्शन घेण्यासाठी येतात. नंबर पाच, जैन मंदिर, भद्रावती. भद्रावतीचे जैन मंदिर हे केवळ भक्तीसाठीच नाही तर त्यांच्या अप्रतिम शिल्पकलेसाठी आणि शांततेसाठीही प्रसिद्ध आहे. भद्रावती हे चंद्रपूर जिल्ह्यातील एक महत्त्वाचे शहर आहे आणि इथे वसलेलं हे जैन मंदिर जैन धर्मियांसाठी एक प्रमुख तीर्थस्थान मानले जाते. हे मंदिर शहराच्या मध्यवर्ती भागात असून दूरवरून श्रद्धाळू येथे दर्शनासाठी येतात. या मंदिराचा इतिहास शेकडो वर्षापूर्वीचा मानला जातो. मंदिरातील मूळ देवता म्हणजे भगवान शांतीनाथ, जे जैन धर्मीयातील शहाण्णवे तीर्थकार आहेत. मंदिराची रचना अत्यंत आकर्षक आहे. पांढऱ्या संगमरवरी दगडांनी बनलेले हे मंदिर आपल्याला राजस्थानातील जैन मंदिराची आठवण करून देते. संध्याकाळी दिसणाऱ्या प्रकाशात हे मंदिर अधिकच दैवी दिसते. मंदिरात प्रवेश करताच एक वेगळी शांतता अनुभवायला मिळते. येथील वातावरणात सकारात्मक आणि आध्यात्मिकता भरलेली आहे. अनेक जण येथे ध्यान, प्रार्थना आणि मनशांतीसाठी येतात. नंबर चार, चंद्रपूर किल्ला. चंद्रपूर किल्ला महाराष्ट्राच्या पूर्व भागात चंद्रपूर शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी स्थित आहे. हा किल्ला गोंड राजवंशाच्या किरण शाह या राजाने इसवी सन बाराशे बासष्ट ते तेराशे तेरा या काळात बांधला असे सांगितले जाते.
चंद्रपूर त्या काळात गोंड श्याम राजाची राजधानी होती. किल्ल्याच्या बांधकामात दगड, चुन्याचा वापर आणि मजबूत बांधकाम शैली दिसते. किल्ल्यातून शहराचे स्वर्गीय दर्शन होते. किल्ल्याच्या आत जुन्या राजवाड्याचे अवशेष, दरबार आणि काही शिलालेख आजही पाहायला मिळतात. आज हा किल्ला चंद्रपूर शहरातील एक प्रमुख ऐतिहासिक पर्यटन स्थळ आहे. दैनंदिन अनेक इतिहासप्रेमी व पर्यटक या किल्ल्यास भेट देतात. नंबर तीन, विजसेन लेणी. विजसेन लेणी या चंद्रपूर शहरापासून एकोणतीस किलोमीटर अंतरावर भद्रावती तालुक्यातील टेकडीवर वसलेल्या आहेत. या लेणी स्थानिक भाषेतील विजसेनचा डोंगर किंवा विजसेन गुहा असेही म्हणतात. या गुहा प्राचीन बौद्ध संस्कृतीच्या काळातील असून या इसवी सन पूर्व दुसरे शतक ते तिसरे शतक या काळात निर्मिल्या असे मानले जाते. पावसाळ्यात येथे हिरवाईने नटलेला डोंगर पाहायला अनेक पर्यटक येतात. नंबर दोन, महाकाली मंदिर, चंद्रपूर. चंद्रपूर शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी महाकाली मंदिर वसलेलं आहे. दररोज शेकडो भक्त दर्शनासाठी येतात आणि विशेषतः नवरात्रीच्या काळात येथे मोठी भक्तांची गर्दी पाहायला मिळते. मंदिराची रचना पारंपरिक दक्षिण भारतीय आणि मराठा वास्तुकलेच्या मिश्रणातून झाली आहे. मंदिर परिसर स्वच्छ आणि प्रसन्न आहे. येथे भजन, आरती आणि धार्मिक कार्यक्रम नियमितपणे होतात. महाकाली मंदिराचे सर्वात मोठे आकर्षण म्हणजे शारदीय नवरात्री उत्सव. नंबर एक, ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प हा चंद्रपूर जिल्ह्यात वसलेला आहे. हे महाराष्ट्रातील सर्वात जुनं राष्ट्रीय उद्यान असून एकोणीसशे पंच्याण्णव साली ताडोबा राष्ट्रीय उद्यान स्थापन करण्यात आले. नंतर एकोणीसशे पंच्याण्णव साली जवळच अंधारी अभयारण्यसोबत एकत्र करून त्याला ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प असं नाव देण्यात आलं. येथील जंगलात प्रामुख्याने साग, बांबू, तेंदू आणि मोहा ही झाडं आढळतात. येथे अंदाजे ऐंशीपेक्षा जास्त वाघ आहेत. याशिवाय बिबट्या, अस्वल, सांबर, चितळ, नीलगाय, जंगली कुत्रे आणि बरेच प्राणी आढळतात. जर तुम्हाला निसर्ग, जंगल आणि वन्यजीव आवडत असेल तर आयुष्यात एकदा तरी ताडोबा सफरीचा अनुभव घ्या. तर मित्रांनो, कशी वाटली चंद्रपूर जिल्ह्यातील टॉप दहा पर्यटन स्थळांची सफर? निसर्ग, इतिहास, श्रद्धा आणि वन्यजीवन याचा अनोखा संगम असलेला चंद्रपूर जिल्हा एकदा तरी नक्की भेट द्यायलाच हवी. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच महाराष्ट्रातील पर्यटन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.